दिवाळी फार जवळ आलेली आहे. अष्टमीच्या सेवाही काही जण सुरुवात लागलेले आहेत, काही जण करायला वेळ आहे, पण काहींना मासिक धर्मामुळे, काही प्रॉब्लेममुळे काही जण 4 दिवस आधी करतं. सगळ्यात महत्त्वाच्या सेवा पाठीमागं हेतू पण महत्त्वाचा असतो आणि कोणत्या गोष्टीमुळे आपण केलेली सेवा पाण्यात जाते किंवा आपल्या सेवेची फलश्रुती मिळत नाही, आपल्या घरातून अलक्ष्मीचा नाश होत नाही, आकाबाईचा फेरा जाता जात नाही आहे, ह्यासाठी आपण काय करायचं दिवाळीच्या कालावधीत, काय करू नये ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याशिवाय तुम्हाला याची महती व माहिती समजणार नाही आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. सेवा करणं खूप गरजेचं असतं बघा. अष्टमी ते अमावस्या आपल्या सेवा चालूच आहेत, असणार आहेत. सुरुवात करणार आहोत आपण 13 ऑक्टोबरपासून, पण खरेदीही आपली चालू झाली आहे. जसे की दिवाळीचा बाजार, फराळ, कपडे हे झालं म्हणजे दिवाळी झाली का, तर नाही आहे. सेवा करणं, सेवाबरोबर दिवाळीही केली पाहिजे, फराळही केला पाहिजे. बाकीच्या गोष्टी आपल्या आनंदावर काय आपण विरजण नाही आणायचं, जे ना आपल्याला आनंद मिळेल तो आपण करतच राहायचं. पण ह्या गोष्टी, एक गोष्ट जरी तुम्ही केली तर सगळ्या गोष्टी तुमच्या पाण्यात विस्कटल्यासारख्या होतात. आकाबाई तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही आहे. तुम्ही मग ह्या स्वरूपात जरी सेवा केल्या, जसे की अष्टमी ते अमावस्या क्रमशः सेवा करत गेला, तुम्ही कोजागिरीच्या रात्रभर जागून सेवा केला तरी आकाबाई जाणार नाही आहे. का जाणार नाही आहे हे कारण काय आहे हे संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ परत सांगते, संपूर्ण पहा, अत्यंत लाभाचे आहे. आणि व्हिडिओ होता होईल एवढा लाईक करा, शेअर करा, मनापासून सांगते सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट खाली सेवेबाबतीत काहीही प्रश्न असो, फक्त सेवेबाबतीत. दिवाळीचा बाजार वगैरे सगळं आपलं धावपळ चालू असते. सगळ्यात महत्त्वाचं कोजागिरी पौर्णिमा ती दीप अमावस्या आपण अतिशय उच्च कोटीची सेवा करत असतो. अगदी वर्षभर पुरवठी येईल, पुरेसे येईल एवढी सेवा ह्या काळात करत असतो 15 दिवसांच्या. पण ह्यानं सुद्धा कधी आपल्या घरातल्या अकाबाई जात नाहीये. अकाबाई म्हणजेच कोण? अलक्ष्मी, लक्ष्मी माताची मोठी बहीण. मग ती जर नाही गेली तर आपल्या मागचे भोग, आपल्या मागचे कर्म, आपल्या मागचे वाईट वाईट गोष्टी कशा जाणार? कारण आपण सेवा त्यासाठी करत असतो. प्रत्येक जण बघा भोगात अडकल्यामुळे तर सेवा फार करत आहेत, सेवा घेत आहात, पण मागली विघ्न जात नाही. मग तुम्ही ही गोष्ट केल्यामुळे तर तुम्ही परत आकाबाईला घरात स्वतः घेऊन येता, स्वतः तिचं स्वागत करता आणि माता लक्ष्मीला जागा देत नाहीये. आता ही गोष्ट कोणती तुमच्या लक्षात आहे. तुम्ही कपडे खरेदीला जाता, धनत्रयोदशी दिवशी सांगितलं ना तुम्हाला झाडू, कलावा सगळ्यात महत्त्वाच्या या दोन गोष्टी घ्यायच्या आणि बंधूंनो माझ्या, तुमच्या पत्नीसाठी, कारण ती तर प्रमुख तुमची लक्ष्मी असते, त्या दिवशी आपल्या लक्ष्मीला साडी वस्त्र खरेदी करा, भले ती 300 रुपयाची असू दे, ती खुश, लक्ष्मी माता खुश, लक्ष्मी माता खुश तर घरात सगळं खुश असतं. ह्या गोष्टी फक्त लक्षात घ्या. तुम्ही 2 दिवसांनी घेणार त्याला अर्थ नसतो. धनत्रयोदशी दिवशीच माता लक्ष्मी म्हणजे तुमची पत्नी, आई असो, बहीण असो, भावजे असो, अदरवाईज घरातील लेडीज कुठलीही असो, तिला ते वस्त्रदान द्या. आता महत्त्वाचं काय आहे, त्याच्यानंतर आपण खरेदी करत असतो बघा, आपल्या मुलांना बूट घेणे, चपला घेणे, विविध प्रकारच्या खरेदी करत असतो. हे चपला म्हणजे काय असते, अलक्ष्मीचं गुण असतं, वाईट कर्माचं गुण असतं पादत्राणं. कारण आपण इतकं पवित्र नाही आहे की आपलं चरण स्पर्श केलं की आपण <clears throat> सगळी पापं धुवून गेल्यासारखं. त्यामुळे चप्पल जी खरेदी करतो या 5 दिवसात, म्हणजे दिवाळीच्या अमावस्येच्या आधी आपण आपल्या मुलांना खरेदीला घेऊन जात असतो, सगळ्या गोष्टी करत असतो आणि येताना लक्ष्मीला घेऊन येत असतो. म्हणजे काय, बूट चपला हे कुणा कशाचं काम असतं, तर आपलं केलेलं कर्म वाईट परत रिटर्न स्वतः घेऊन येत असतो. मग तुम्ही काय लोक म्हणता, मी दिवाळीच्या सेवा केला, कोजागरी पौर्णिमा रात्रभर जागून ताई सेवा केली, किंवा केंद्रात पण प्रश्न असतात, खूप सेवा केल्या, दीपावली संच नेला. बघा 2 वर्षापासून ऐकायला म्हणते मी या सेवा दीपावलीच्या संच नेऊन करत आहोत, पण आमच्यावर याचा कसलाही प्रभाव नाहीये. अहो कसा असेल, तुम्ही एखादी गोष्ट त्याच्या विरुद्ध करायला गेला तर माता लक्ष्मी बरोबर अलक्ष्मी आपण जेव्हा बाहेर घालवतो तर ते 5 दिवसाचा तिचा काळ असतो, त्या काळात तुम्ही ती गोष्ट खरेदी करता, जसे की स्वतःसाठी चपला खरेदी, बूट खरेदी, मुलांसाठी, बायकोसाठी वगैरे ह्या नको त्या गोष्टी त्या 5 दिवसात खरेदी करणे म्हणजेच अक्काबाईला आपल्या घरात घेऊन येणं आणि आपल्या आयुष्याचं भोग आपणच चालू करणं. तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला हीच गोष्ट करायची नाहीये, बाकी तुम्ही सगळ्या गोष्टी खरेदी करू शकताय, परंतु ज्या ज्या वाराला करा, धनत्रयोदशी दिवशी धन, कलावा आणि झाडू घेऊन या. सगळ्यात ह्या 3 गोष्टी अतिशय उत्कृष्ट असतात. तुमच्या घरात जुने धन असतील तरी 10 रुपयाचे ते धने आणा आणि आपल्या देवघरात आणून ठेवा, त्यासारखं धन नाही. आणि सगळ्यात गोष्ट आलं आलं असतं ना, आपण जे भाजीला चहा वगैरे वापरतो ते आलं आणा. सगळ्या गोष्टी आल्यासारख्या असतात. ह्या मागचा हेतू पण खूप असतो. जसजशा आपल्या लक्ष्मी मातेला वेलची, दालचिनी, लवंगा प्रिय असतात, तसंच हे आलं एक गोष्ट अशी असते की कोणतीही गोष्ट आपल्या देवघरातली राहिली तरी सर्व आल्याप्रमाणे असतं. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात द्या म्हणून संपूर्ण व्हिडिओ पहा सांगितले. पॉईंट पॉईंट टू पॉईंट माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला का गुण आला नसेल, तुमच्या लक्षात आले असेल ती मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं की व्हिडिओ संपूर्ण पहा. एखादी जरी गोष्ट स्किप्ट झाली तर सेवा किंवा काही हेतू असतो तो कळत नाही आहे. मग काही ना व्हिडिओमध्ये काहीतरी वाटतं, कारण सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते, आपला व्हिडिओ फक्त दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवा आहेत, कोणत्याही थोतल्या सेवा नाही आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत, जसे हितगुजमधून काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असते. ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, माझ्याबरोबर माझ्या सेवेकरींनी सुद्धा घेतलेला आहे. अनुभव बरेचसेच येतात, अनुभवाचे बोल खूप श्रेष्ठत्व असते, म्हणूनच बेंबीच्या कणापासून मी तुम्हाला सांगत असते सेवा, तुमच्या लक्षात आलं असेल तर बघा, मी माता लक्ष्मीला प्रिय वस्तू सांगितल्या, त्याचबरोबर आल्याचं सांगितलं तुम्हाला कोणत्या गोष्टी कोणत्या दिवशीपर्यंत खरेदी करायचा. धनत्रयोदशीपासून आपला दीप अमावस्या दीपावलीचा सण चालू होतो, त्या दिवशी आपण झाडू, कलावा, धणे खरेदी करायचे. जमत असेल, तुमची परिस्थिती असेल तर चांदीची वस्तू खरेदी करा. बघा, महिलांना पैंजण खूप आवडतं, मग तुम्ही बदल आधीमधी न घेण्यापेक्षा त्या दिवशी खरेदी करा, म्हणजे कशी का होईना पण चांदीची गोष्ट घरात आली. सोनं आता घेण्यासारखं नाही आहे, गगनाला दर भिडलेले आहेत, त्यामुळे ज्याची आवक असेल ते खरेदी करू शकतं, ज्याची नाही आहे त्याचा काही प्रॉब्लेम नाही की सोनं खरेदी केलं म्हणजे घरात सोन्यासारखं होतं, नाही आहे. मोजक्याच गोष्टी सांगितल्या तेवढं करा, बास सगळं सोन्यासारखं होणार आहे. तर त्या दिवशी ते सांगितलं. वसुबारस दिवशी तुम्ही गूळ घरी आणा. बघा, तुमच्या घरात असेल गूळ, तुम्ही दीपावलीच्या बाजारातून आणला असेल तरी पण त्या दिवशी गूळ आणा. गुळासारखा गुणकारक मादक असा पदार्थ नाहीये. त्या गुणकारक म्हणजे आयुर्वेदिक अशी गोष्ट असते, आपल्या घरात खूप चांगल्या गोष्टी घडतात त्याने, म्हणून वसुबारस दिवशी तुम्ही गूळ खरेदी करा. गूळ खरेदी करा आणि जेवढं तुम्हाला वाटेल की ही व्यक्ती गरीब आहे किंवा आसपास आपल्याला माहीत असतं त्यांना एक वस्त्र दान द्या किंवा खाणारी वस्तू दान द्या किंवा पैशाचं दान करा. ते काही करू, गरीब असल्या त्यांना त्या पैशाचं खूप मोल कळतं. त्यामुळे तुम्ही जर ह्या गोष्टी दान केल्या तर पुढच्या वर्षभरापर्यंत तुम्हाला कसली कमतरता भासणार नाही. हे 1000 नाही आहे तर 1,00,000 पटीने सांगते. ह्या गोष्टी फक्त तुम्ही करून बघायच्या. सेवा प्लस ह्या गोष्टीसुद्धा खूप गरजेच्या असतात. आता दीप अमावस्या दिवशी काय करायचं बघा. दीप अमावस्या दिवशी आपण मीठ आणायचं. धनांतरदेशीला जरी त्या दिवशी तर आणायचंच आणायचं, राहिलं सांगू सॉरी, परत एकदा पाचवी वस्तू मीठ. समुद्र मंथनातून जसे धन्वंतरी देवता बाहेर आली, काही गोष्टी बाहेर आल्या जसे की कवड्या, शंख, गोमती चक्र, तसेच मीठसुद्धा समुद्रातूनच येतं, म्हणून त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. लक्ष्मीप्रिय वस्तू ती पण आहे. दिवाळी दिवशीसुद्धा तुम्ही घरी घेऊन यायचं, त्या मिठामध्ये आपलं एक दीप प्रज्वलित करायचं. माता लक्ष्मीला खूप आवडतं. तुम्ही मंत्र हेच पण पठण करणारच आहात, त्याचबरोबर मिठाखाली खाली मीठ आणि आपल्याकडे मातीचा दिवा म्हणजे त्या दिवशी पंती आपण नवीन खरेदी केलेली असती ती पंती लावायची. लक्ष्मीपूजन आणि दीप अमावस्या दिवशी करा बघा, खूप सुंदर असतं. आता हे दीप कुठे लावायचं? तुमच्या देवघरासमोर लावा, मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर लावा किंवा तुळशीपाशी लावा, कुठे तुम्हाला जमेल तिथे लावा. ह्यानं काय होणार आहे, तुमच्या घरातील वाईट शक्ती, अलक्ष्मी, आकाबाई नष्ट होणार आहे. आता ह्याच्या पुढे तुमच्या मागं त्रास असेल, कुणी करणी बाधा केली असेल, तुम्ही एखादं काम व्यवस्था होण्याचं वाटतंय परंतु ते सक्सेस होत नाहीये, तुमच्या मागे कोर्ट कचेरीची मागं चालू आहे, दवाखान्याचं मागं चालू आहे, सतत घरात वाद चालू असतात. बघा, बऱ्याचशाच अशा गोष्टी असतात घरात. प्रत्येक जण म्हणजे 10 माणसं किंवा 7 माणसं असली तर प्रत्येकाची तोंड विरुद्ध दिशेला असते. कुणाला घरात राहावं असं वाटत नाही आहे, ते घर एक म्हणजे कत्तलखानासारखं वाटत असतं. का तर संपूर्ण घर निगेटिव्हिटीनं भरलेलं असतं. ह्यासाठी बघा, घर झोपडी असू द्या, पण तुम्ही जर 5-7 माणसं राहत असाल तर ते सुखासमाधानाने चटणी भाकर जरी आनंदाची खात असाल, ह्यातच लक्ष्मी असते, ह्यातच धन असतं आणि हेच समाधान असतं. पण भरपूर आपण प्रॉपर्टी श्रीमंत आहोत, पण मागं सगळे विघ्न आहोत, सुखाची झोप नाहीये, मग आपल्याकडे लाखाचा बेड असेल तरी त्याला अर्थ नसतोय. तुम्हाला सांगण्याचा हेतू कळाला असेल किंवा मुद्दा कळाला असेल. बघा, बऱ्याचशाच गोष्टी असतात. दुसरं म्हणजे सतत आपल्या मागे पैसा येतोय, कुठं जातो कळत नाहीये, मुलांचं व्यसनाधीनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा नको त्या जागे नको तिकडं पैसा पडलं, व्यर्थ खर्च करत आहे. तुमचा नवरा असेल वैयक्तिक मार्गाला लागलेला आहे. बघा, सगळ्यांचे नसतात पण बरेचसेच पुरुष आता खूप वाईट नादाला लागले आहेत. एक ड्रिंक म्हणजेच व्यसन नाही आहे, दुसऱ्या पण गोष्टी असतात. ह्यापासून त्यांना अलिप्त लांब कसे करायचे तर ह्या सेवेने करा. ह्या सेवा तुम्ही करत असताना तेव्हा आपल्या पाठीशी उभे आहेत ना हे ब्रह्मांड नायक, ह्याला काहीही सांगायची गरज लागत नाही. विधाचं चक्र सगळं ते हलवतात, त्यांना कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, सगळी गोष्ट शक्य असते. शक्य करण्याची ताकद जर त्यांच्याकडे असले तर आपल्याकडे भक्तीची ताकद पाहिजे, नामस्मरणाची ताकद पाहिजे, सेवेची ताकद पाहिजे. जसे की सिद्ध केलेली जी सेवा असते ते आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी दिंडोरीकडून आपल्याला तळमळतेने सेवा सांगितलेले आहे, त्या आपण सेवा जर व्यविष्ट प्रकारे जर पार पाडत गेलो तर स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कायमस्वरूपी उभे राहतात, अनुभव देतात, प्रचिती देतात, घरात सुखाचे दिवस येतातच. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, होता होईल एवढं शेअर करा. सगळी व्हिडिओ बघता आपण लाईक करत नाही, कमेंट करत नाहीये. तुम्हाला एक सेकंड जर श्री स्वामी समर्थ म्हणायला लाज वाटत असेल तर ह्यापेक्षा म्हणायलाच काही नको, कारण महाराजांचं तुम्ही एक नामस्मरण तुमच्या खाली परत श्री स्वामी समर्थ म्हणणार आहात. एक लिंक बनते सेवेची किंवा नामस्मरण. तुमचा जर श्री स्वामी समर्थ शब्द जर एखाद्याने वाचला तर तशी तशी पुढं लिंक जाते आणि त्याची पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. जर तुम्हाला या मंत्राचा किंवा ह्या नामाचा अर्थ कळत असेल तरच. बघा, प्रत्येकजण प्रत्येकाचं हेतू.
भाव घेऊनच व्हिडिओ बघत असतो. तुम्ही अडकलाय म्हणूनच हा व्हिडिओ बघताय. जर तुम्हाला ह्यातून वाईट मार्गातून बाहेर निघायचं असेल तर जसे सांगितले तसं संपूर्ण स्टार्टपासून एंडपासून फॉलो करा. ज्या सेवा आहेत त्या करा, ज्या नाही करायच्या त्या नका करू. जेवढ्या सांगितल्या त्यासुद्धा रिपीट करा. परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते. मी म्हणत नाही या सगळ्या सेवेने आपण धीरूभाई अंबानी होणार आहोत, पण आहे त्या मार्गातून बाहेर सुद्धा पडणार आहोत, सुखाची झोप घेणार आहोत, आपल्या कुटुंबातील सगळे व्यक्ती आनंदमय राहणार आहे. ह्यापेक्षा जगात कोणतंही सुख नाही आहे. सगळी एक समाधानाने राहत असलं, प्रेमाने राहत असलं, आनंदाने गोडी गुलाबीने नांदत असेल तर कुठेच सुख नसतं या सुखासारखं. जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो कराल. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मनापासून विनंती करून सांगते की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. महाराजांच्या सेवेला जर मानत असाल किंवा महाराजांना मानत असाल तर 100% स्वामी समर्थ महाराजांच्या कमेंट ह्या व्हिडिओला भरपूर पडतील आणि सगळ्या सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या दीपावलीच्या लक्ष लक्ष स्वामीमय सर्वांना शुभेच्छा.